सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव इथं स्वातंत्र्य दिनाचा उत्साह. उंडणगाव प्रतिनिधी अजीम शेख. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव इथं स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोटकर सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी सरपंच लक्ष्मण पाटील, उपसरपंच सुनीता नागेश लांडगे, ग्रामविकास अधिकारी डी जे बोराडे, ग्रामपंचायत सदस्य राजाराम पाडले, रुक्मण लांडगे, पंकज जयस्वाल तसेच उर्दू शाळेचे मुख्याध्यापक रफीउद्दीन सर, इर्शाद सर, रईस सर, दादा शेठ, कौशल्य मुकुंदा पाटील, सय्यद नईम मुल्लाजी, शेख खालिक, सय्यद नासेर, सय्यद इब्राहिम मौलाना व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
भारत माता की जय, भारत माता की वंदे वंदे.
लय भारी आहे.
एक मिनट एक मिनट, महाराष्ट्र दिन बाकी है, वो लगा रहे सिस्टम.
देवपुरातील अवैध कॅफेवर पोलिसांची कारवाई, दोघांसह चालकावर गुन्हा दाखल. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे शहरातील देवपूर परिसरातील S S V P S engineering कॉलेजमागे हरिहर अपार्टमेंटच्या तळमजल्यावर चालणाऱ्या दी स्पायसी डिलाईट कॅफेवर देवपूर पोलिसांनी छापा मारला. या कारवाईत महाविद्यालयीन तरुण तरुणी अश्लील चाळे करताना आढळून आले. दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता पोलिसांनी छापा टाकला असता कॅफेमध्ये अश्लील साहित्य मिळून आले. अश्लील चाळ्यांमध्ये सहभागी तरुण तरुणींना त्यांच्या पालकांना बोलावून ताब्यात देण्यात आलाय. या प्रकरणी कॅफे चालक संतोष राजू जाधव, राहणार एकतानगर, नळवा रोड, नंदुरबार, हल्ली मुक्काम पोस्ट प्लॉट नंबर एकशे सदुसष्ट, श्रम साफल्य कॉलनी, देवपूर, धुळे, गौरव देवरे, राहणार वाडी भोकर रोड, धुळे आणि हरिहर अपार्टमेंटच्या तळमजल्याचे शॉपिंग मॉल मालक याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशनाखाली अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.